मुरांबा या मालिकेच्या 20 एप्रिलच्या भागात आपण पाहणार आहोत, रमा आणि अक्षय बाळाची स्वप्ने पाहत असतात. त्यात रमाचा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम असतो. तर अक्षय तिला म्हणतो, रमा तू मला जगातलं सगळ्यात भारी गिफ्ट दिलं आहे बाप होण्याचं. पण तेवढ्यातच अथर्वमध्ये येतो आणि चुटकी वाजवून अक्षय रमाला भानावर आणत म्हणतो, बाळाची स्वप्न बघत आहात? तर अक्षय त्याच्याकडे बघत हसत असतो. पण अक्षयला त्याचा मित्र दुसरीकडे घेऊन जातो. तेव्हा अथर्व रमाला म्हणतो, पण हा क्षण तुमच्या वाट्याला कधीच येणार नाही. तर रमा त्याला म्हणते, नाही लागणार कोणाची दृष्ट आमच्या प्रेमाला. रमा अक्षयला बाळ होणारच असं बोलत रमा अथर्वची चांगलीच जिरवते. पण अथर्व रमाकडे रागाने बघत असतो. आता पुढील भागात नक्की काय ट्विस्ट येणार ते पाहणे रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.